नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आपण लाडक्या बहिणीबद्दल माहिती बघत आहोत. जी लाडकी बहीण योजना आहे, माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण तिला म्हणतो, तर या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवरून देत असतो. तर बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याकरिता, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्याकरिता आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. महाराष्ट्र शासनाने आपण बघतो की अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिलेली आहे. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये अशा प्रकारे आर्थिक लाभ जो आहे डायरेक्ट बँक ट्रान्सफर म्हणजेच डी बी टीद्वारे आता सध्या मिळत आहे त्याचा लाभ. परंतु आपण बघतो की बऱ्याचशा महिलांनी आपल्या अर्जामध्ये चुका केलेल्या आहेत. त्या चुका आपण कशा दुरुस्त करू शकतो, आपण माझी लाडकी बहीण योजना या पोर्टलवर जाऊन ते बघू शकता. बऱ्याचशा महिलांना पंधराशे रुपयाचा लाभ मिळालेला नाही. आता तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केला आहे की आम्ही आता पुढचा जो हप्ता आहे तो एकवीसशे रुपये देणार, अशा प्रकारे त्यांनी वर्षा बंगल्यावरून जाहीर देखील केलं होतं. आपण बघतो की ज्या पात्र महिला याच्यामध्ये लाभ घेत आहेत त्याच्यासाठी आवश्यक गोष्टी कोणत्या होत्या, जसं की आपण बघितलं की महाराष्ट्र राज्याचे ते रहिवासी असणं गरजेचं आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये ते राहत आहेत, त्यांच्याकडे तशा प्रकारे महाराष्ट्रातील राशन कार्ड असणं गरजेचं होतं. आपण दुसरा मुद्दा बघितला की राज्यातील विवाहित तसेच विधवा असतील, घटस्फोटित असतील, परित्यक्त्या आणि निराधार ज्या महिला आहेत, तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये दोन तीन मुली असतील तर त्यांपैकी फक्त एका महिलेलाच माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल अशा प्रकारची सुद्धा अट होती. तर कुठे कुठे आपण बघतो की कोण्या कुटुंबामध्ये दोन दोन तीन तीन महिलांनी ज्या अविवाहित आहेत त्यांनी सुद्धा फॉर्म भरला आहे. परंतु पुढच्या काळामध्ये जर आपले फॉर्म तपासले गेले त्यामध्ये त्रुट्या आढळू शकतात आणि हा जो लाभ आहे हा आपल्याला मिळणार नाही. नंतर आणखी आपण बघितलं की किमान वयाची जी अट आहे ती एकवीस वर्ष पूर्ण असणं गरजेचं होतं आणि कमाल मर्यादा जी आहे ती पासष्ट वर्ष एवढी होती. काही काही व्यक्तींनी आपण बघतो की एकवीसच्या कमी वय असलेल्यांनीही हा फॉर्म भरला आणि पासष्टच्या नंतर असलेल्यांनीही फॉर्म भरला, परंतु पुढच्या काळामध्ये जर अशा प्रकारे तिथे फॉर्म आपले तपासले गेले तर आपले जे पैसे आहेत पुढचे येणारे ते बंद होऊ शकतात, म्हणून थोडीशी यामध्ये आपली अडचण निर्माण होऊ शकते. आपण चौथा मुद्दा बघितला होता की लाभार्थ्याचे स्वतःचे आधार कार्ड जे आहे ते बँकेला लिंक असणं गरजेचं आहे. बऱ्याचशा महिलांनी आपले स्वतःचे आधार कार्ड बँकेला न लिंक केल्यामुळे त्यांना पैसे आले नाहीत. अजूनही बऱ्याचशा महिलांनी अर्ज करून त्या वाट पाहत आहेत की आम्हाला कधी पैसे येणार, परंतु आपण जर स्वतःचे आधार कार्ड लिंकच केलेले नसले बँक खात्याशी तर आपल्याला पैसे येणार नाहीत.
पाचवा मुद्दा आपण बघितला होता की लाभार्थी जो आहे त्या लाभार्थ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असावे, म्हणजेच अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. तर काही महिलांच्या कुटुंबामध्ये आपण बघतो की स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका किंवा कुठे नोकरीवर ते असतील तर त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेले आहेत. परंतु पुढच्या काळामध्ये आपल्याला जर आपण अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आपलं निदर्शनास आलं, आपलं पॅन कार्ड जर तिथे आयडेंटिफाय झालं तर कुटुंबामध्ये ज्या महिलांना हा लाभ मिळतो आहे माझी लाडकी बहीण योजनेचा हा लाभ मिळणं देखील बंद होणार आहे किंवा त्यांचे पैसे सरकार वापस सुद्धा मागू शकते. त्यामुळे आपण सजग असणं किंवा आपल्याला ती माहिती असणं गरजेचं आहे. आता आपण बघितलं की कोणकोणत्या अटी ह्या लाडक्या बहीण योजनेकरता होत्या, परंतु आता आपल्याला हेही बघणं गरजेचं आहे की ही जी लाडकी बहीण योजना आहे या योजनेचे जे पैसे आहेत ते कोणाला मिळतात आणि कोणाला मिळत नाहीत हेही पाहणं गरजेचं आहे. तर अपात्रता आपली कशी असू शकते? आता आपण बघतो की पंधरा लाख महिलांचे अर्ज जे आहेत ते पेंडिंग आहेत, त्यांना सुद्धा आपल्याला बघता येईल पुढच्या काळामध्ये की कशा प्रकारे ते फॉर्म भरू शकतात, त्याची माहिती आपल्या चॅनलवरून मी देणारच आहे. परंतु अपात्रता कशी होऊ शकते ते बघा की ज्या महिलेने फॉर्म भरला आहे परंतु ती अपात्र का ठरली असेल तर त्याचे कारण मी तुम्हाला इथे सांगतो आहे. आणि ज्या महिलांना आता पुढच्या काळामध्ये फॉर्म भरायचा आहे तर त्याही अपात्र होऊ शकतात कोणत्या कारणाने तेही आपण पाहणार आहोत. बघा, पहिला मुद्दा याच्यामध्ये दिसते आपल्याला की ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न जे आहे ते अडीच लाखांपेक्षा अधिक आहे, म्हणजे आपल्या घरातील सर्वां मिळून जे उत्पन्न आहे ते अडीच लाखाच्या वर जाता कामा नये. ते जर कार्डवर आयडेंटिफाय झालं किंवा दिसलं तर आपल्याला हा लाभ मिळू शकणार नाही, आपण या गोष्टीसाठी लाभासाठी अपात्र ठरणार आहोत. दुसरा मुद्दा बघा अपात्रतेचा की ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे जो व्यक्ती टॅक्स भरत असेल आणि त्याच्या कुटुंबातील कोणीतरी महिलेने समजा माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्याचा लाभ घेतला असेल तर तो सुद्धा अपात्र ठरू शकतो. म्हणून आपल्या कुटुंबातील कोणी आयकरदाता तर नाही ना, म्हणजे जो सोळा नंबर फॉर्म किंवा इन्कम टॅक्स रिटर्न तर भरत नाही ना, तर त्या कुटुंबातील व्यक्तीसुद्धा अपात्र ठरू शकतो. तिसरा मुद्दा बघा की ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग असेल किंवा उपक्रम, मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमार्फत यामध्ये स्वयंसेवी कामगार असतील किंवा कंत्राटी कर्मचारी असतील हे पात्र ठरतील. चौथा मुद्दा आपण बघितला की सदर लाभार्थी जो आहे तो महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधरा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. आपण बघतो की शासनाने बऱ्याचशा योजना सुरू केलेल्या आहेत आणि जर महिन्याला आपल्याला पंधराशे रुपये शासनामार्फत कोणत्याही योजनेमधून मिळत असतील तर तो व्यक्ती या योजनेकरता म्हणजेच माझी लाडकी बहीण योजनेकरता तो व्यक्ती अपात्र ठरणार आहे, ती व्यक्ती अपात्र ठरणार आहे.
आपण पाचवा मुद्दा बघितला की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहे, तर अशा कुटुंबातील व्यक्ती कोणी भरणारच नाही म्हणा, कारण खासदार आणि आमदारांना काही पैशाची कमी नाही आहे. तर गरीब कुटुंबातील ज्या महिला आहेत त्यांना याची गरज आहे खरी आणि त्यांनाच तो लाभ मिळणं खूप गरजेचं आहे. तर हा मुद्दा सुद्धा आपल्या अपात्रतेमध्ये आहे. सहावा मुद्दा बघा की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा उपक्रमांचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, संचालक किंवा सदस्य असतील, तर असे व्यक्तीसुद्धा यामध्ये अपात्र ठरू शकतात. त्या महिलांनी इथे फॉर्म भरू नका किंवा भरला असेल तर तो फॉर्म आता रिजेक्ट होणार आहे पुढच्या काळामध्ये. सातवा मुद्दा आपण बघा की अपात्रतेचा असू शकतो की ज्याच्याकडे चार चाकी वाहन आहे, मग याच्यामध्ये फक्त ट्रॅक्टर वगळून आहे, कारण ट्रॅक्टर हे शेतकऱ्यांच्या घरी असते, म्हणून शेतकऱ्यांना या योजनेमध्ये समाविष्ट करण्यासाठी त्यांनी ट्रॅक्टर ही वस्तू जी आहे ही त्यामधून वगळून टाकलेली आहे. म्हणजे ट्रॅक्टर आपल्याकडे असलं तरी चालेल, परंतु चार चाकी वाहनामध्ये आणखीनही येतं, जसं की कार आहे, ट्रक असेल किंवा इतर चार चाकी वाहनं असतील, तर हे आपल्या घरी नसणं गरजेचं आहे, हे आपल्याजवळ असू नये, आपण यासाठी मग पात्र ठरणार नाही. म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेचा जर लाभ आपल्याला घ्यायचा असेल तर ट्रॅक्टर वगळून जे चार चाकी वाहन आहेत ते आपल्या घरी नको किंवा आपल्या नावावरही नको. तर अशा कुटुंबातील सदस्यांच्या नावावर जर नोंदणीकृत अशा प्रकारे काही असेल चारचाकी वाहन तर ते नसावं, तरच आपण असं म्हणू शकतो की या योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो. आता जी अर्जाची प्रक्रिया आहे, नवीन काही महिला असतील की त्या योजने योजनेपासून वंचित असतील तर त्यांना सुद्धा इथे आपल्याला लाभ घेता आला पाहिजे. यासाठी आपण अर्जाची जी प्रक्रिया आहे ती आपण थोडक्यात सांगणार आहोत. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांनी अंगणवाडी सेविका असतील किंवा पर्यवेक्षिका, मुख्य सेविका असतील, सेतू केंद्र असेल, ग्रामसेवक असेल किंवा समूह संसाधन व्यक्ती असेल ज्याला आपण सी आर पी म्हणतो, अशा सेविका असतील, वार्ड अधिकारी असतील, सी एम एम म्हणजे सिटी मिशन मॅनेजर असतील, मनपा बाल बालवाडी सेविका असतील, मदत कक्ष प्रमुख असेल, आपले सरकार सेवा केंद्र असेल, यांच्याकडे ऑनलाईन ऑफलाईन अर्ज करण्याची सुविधा जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून सुद्धा अर्ज करू शकता. तर या अर्जासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही, हे सरकारने चांगलं केलेलं आहे. तर पहिल्यांदा आपण हे ध्यानात घ्या की जिथे अर्ज भरला जात आहे मी सांगितल्याप्रमाणे तिथे जाऊन आपण हा अर्ज करू शकणार आहात आणि त्यामध्ये आपल्याला अर्जदाराचे नाव, जन्मदिनांक तसेच पत्ता याबाबतची सर्व माहिती आधार कार्ड प्रमाणे अचूक भरावी लागणार आहे. आणि बँकेचा तपशील आपल्याला जर द्यायचा आहे तिथे द्यावाच लागणार आहे, तर त्यामध्ये आपला जो मोबाईल आहे आणि आधार कार्ड आहे हे बँकेशी संलग्न असणं किंवा लिंक असणं खूप गरजेचं आहे. मोबाईल नंबर आपल्याला अचूक भरावा लागणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आता ज्यांना ज्यांना ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्या महिलासुद्धा अर्ज करू शकणार आहेत. यासाठी जी दिनांक आहे ती आपल्याला आपल्या चॅनलवरून सांगण्यात येणार आहे. आपल्याला जर त्रुटी नोंदवायची असेल तर जो हेल्पलाईन किंवा टोल फ्री क्रमांक आहे तो एकशे एक्क्याऐंशी आहे. या एकशे एक्क्याऐंशी नंबरवर आपण लाडक्या बहिणीबाबत कुठलीही आपली त्रुटी असली, प्रश्न असले किंवा आपल्याला काही समजत नसलं तर आपण इथे एकशे एक्क्याऐंशी नंबरवर कॉल करून ते विचारू शकता. तर माझी लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावावरून सुरू झालेली योजना आहे. तर आता एकनाथ शिंदेंनी सध्या राजीनामा दिलेला आहे, महायुतीचं सरकार स्थापलं जाणार आहे, परंतु नवा मुख्यमंत्री कोण होईल हे आपल्याला येत्या दोन दिवसांमध्ये समजणार आहे. तर पुढचा जो काळ आहे लाडक्या बहीण योजनेसाठी आपण असं म्हणू शकतो की जे नागपूरचं अधिवेशन राहणार आहे, ज्याला आपण हिवाळी अधिवेशन म्हणतो, ह्या अधिवेशनामध्ये पैशांची तरतूद केली जाणार आहे आणि तेव्हा असं म्हटलं जात आहे, सोशल मीडिया सांगत आहे किंवा वर्तमानपत्रांमध्ये सांगण्यात येत आहे की एप्रिल महिन्यामध्ये तुमचे एकवीसशे रुपये होण्याची शक्यता दाट आहे. सध्या काही तरतूद जर सरकारने केली तर सध्या डिसेंबरचा महिनासुद्धा आपल्याला डिसेंबरमध्ये मिळू शकणार आहे, परंतु तो पंधराशे मिळतो का एकवीसशे हे सांगता येत नाही. सध्या त्याची अपडेट अजून आलेली नाही आहे. जर काही अपडेट आली, काही आपले प्रश्न असले तर मी आपल्या चॅनलवर ते नक्की सांगणार आहे. तुमचे काही प्रश्न असले तर नक्की कमेंट करून विचारा आणि हो, आपण कोणकोणत्या जिल्ह्यामधून या चॅनलला बघत आहात ते सुद्धा मला नक्की सांगा. आपल्या जिल्ह्याविषयीची माहिती मी नक्की पुरवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.